सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, बालक आणि बालिकांना कळविण्यात अत्यंत हर्ष होत आहे की दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी भिक्खू ज्ञानरक्षित थेरो यांचे कठीण चिवरदान, मोहिते परिवाराच्या दानातून निर्माण झालेली कुटी भिक्खू निवासाचे उद्घाटन व तथागत भगवान बुद्धाच्या व अरहंताच्या महापवित्र अस्थि धातूवर जो संघगिरी महास्तूप निर्माण होणार आहे त्याचे एक हजार दीप लावून भूमिपूजन असं त्रिविध अंगांनी परिपूर्ण पारमिता बनवणाऱ्या हा कार्यक्रम दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संघगिरी महाविहार मयूर मृगदायवन, आडगाव जावळे, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आयोजित केला आहे. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमास आवर्जून यावे व आपली पुण्य पारमिता अर्जित करावी आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांनी शेअर करावा, लाईक करावा व आपल्या आपल्या WhatsApp, Instagram, Telegram, Facebook, social मीडियाच्या द्वारे जास्तीत जास्त प्रचार करून बाबासाहेबांचा भारत बौद्धमय करण्याचा संकल्प पूर्ण करावा. सर्वांचे मंगल हो, कल्याण हो, सुखी.